नाव टोपे पाटील, वाऱ्यानं टोपी उडून गेली, बोडखे पाटील. समोरून आले कपाळे, त्याच्या खाली आले डोळस, शायनिंग केली आंधळे, आणि डोळ्याची स्वच्छता नाही, आडनाव चिपडे पाटील. त्याच्या खाली आले नाकाडे, स्वच्छता नाही शेंबडे, साईडला गेले गालफाडे, दहा तोंडे, काने चापे भटकर दाते, सभासद उठून गेले, आडनाव बोचरे पाटील. काय आडनाव आहे ना? इथं आले काही दाडे, काही दाभाडे, काही माने, काही मानमोडे, काही तर पठ्ठे मान कापे. आता इथं आले काही आडनाव असं पोटे, काही पोटभरे, जादा झालं पोटफोडे, कोपरे मनगटे एक बोटे, गुडघे पोटरे घोटे तळपे, लंगडे पांगडे लुळे खुळे पाय मोडे, उत आलाय. हे नाही पुरलं, काही पशुपक्षाचे आडनाव लावले, कोले ओंद्रे, मांजरे डुकरे, सशे गाडवे, हरणे वहाळ, लांडगे मोरे, चिमणे कावळे. पशुपक्षी संपले, भाजीपाला, कारले काही दोडके, गवारे भेंडे, मुळे गाजरे, कांदे लसणे, कोथिंबीरे भोपळे. पण एवढ्या बाबतीत आडनाव मारवाडी समाजाचे त्यांचे भारी असतात. बिहानी मालपाणी, त्यांच्याकडे माल बी पाणी बी. आम्ही मेलो गाड्या वाहू, आमची मरणाची ताणाताणी ते एका जागेवर माल पाणी. ब्राह्मण मंडळी सुद्धा आडनाव भारी असतात. ऐक ना, मी पुण्याला गेलो होतो कीर्तनाला, बरं का गुरुजी, कीर्तनाला गेलो होतो आणि पुढच्या खोलीत बसलो, आतल्या किचन रूम मध्ये दोन महिला एकमेकीशी बोलायला लागल्या. आता पुण्यातलं बोलणं आणि आपल्या कणगरचं बोलणं याच्यामध्ये काय फरक आहे? पुण्यातलं बोलणं कसं आहे? शुद्ध, पुढचं ऐकणारा बेशुद्ध. आणि ते एकमेकीला कशा बोलत होत्या? अगं कल्याण महाराजांची जेवणाची व्यवस्था दाभोळकरांच्याकडे आहे का? दुसरी म्हणजे नाही बाई, आमच्याकडे नाही आहे, मी खानविलकरांना विचारून येते, आमच्याकडे नाही आहे. मी तसाच फेटा बांधित आतमध्ये गेलो, म्हणलं ताई, ते म्हणे काय? म्हटलं तुमच्या शेजारी एखादा दांडेकर आहे का? ते म्हणे महाराज कशाला? म्हटलं मला त्यांच्याकडनं ह्यांच्या घाला सात वाजले. असं आहे. म्हणून हिंद देश के निवासी सभी जन.